सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. रसिक प्रेक्षको, आमचे सहकारी परमित्र Hemant kadam Sir यांच्या गोड वाणीतून खरोखरच आपल्या सर्वांची चौऱ्याऐंशी गावची मालकीण माता झोलाई देवी यांच्या जीवनावर एक गीत त्यांनी सादर करणार आहेत. कदम सर यांचं शैक्षणिक सामाजिक कार्य जोपासत असताना त्याने आपल्या अंगी असणारी जी शिवशाहिरी आहे त्या शिवशाहिरीतून स्वतःला सुद्धा त्यांनी सिद्ध केलेलं आहे. त्यांचे अनेक गीतं प्रसिद्ध आहेत आणि असंच एक गीत आपल्या माता झोलेच्या जीवनावरती त्यांनी रचलेलं आहे. ते गीत सादर करताना त्यांना सहकार्य करणारे श्री उतेकर सर, तसेच रेकॉर्डिंग करणारे आमचे शुभम भोये सर, त्याचबरोबर आमचे सहकारी पार्टे मामा हे त्यांना साथ देणार आहेत. तर मी Hemant kadam सरांना विनंती करतो की आपण झोलाई मातेच्या जीवनावरती असणारे गीत सादर करावं अशी त्यांना मी विनंती करतो.
सजविले हे अंगण दारी लाविले तोरण, सजविले हे अंगण दारी लाविले तोरण, स्वागताला तुझ्या गर्दी झाली लय भारी. आई झोलाई देवी येणार आज आपल्या घरी, आई झोलाई देवी येणार आज आपल्या घरी, आई झोलाई देवी येणार आज आपल्या घरी. सजविले हे अंगण दारी लाविले तोरण, सजविले हे अंगण दारी लाविले तोरण, स्वागताला तुझ्या गर्दी झाली लय भारी. आई झोलाई देवी येणार आज आपल्या घरी, आई झोलाई देवी येणार आज आपल्या घरी. विन्हेर गावची आई तू प्रचिती तुझ्या नावाची, अपरंपार श्रद्धा तुझी आहे तुझ्या गावाची. विन्हेर गावची आई तू प्रचिती तुझ्या नावाची, अपरंपार श्रद्धा तुझी आहे तुझ्या गावाची.
सुहासिनीची ओटी घे ग स्वीकारून पोटी, सुहासिनीची ओटी घे ग स्वीकारून पोटी, आशीर्वाद देऊनी तिची कुस तू भरी. आई झोलाई देवी येणारे आज आपल्या घरी, आई झोलाई देवी येणारे आज आपल्या घरी. शिमग्याच्या या सणामधी सजलीस आई थाटात, शिमग्याच्या या सणामधी सजलीस आई थाटात, रूप गोजिरे भरले सार भक्तांच्या या मनात, रूप गोजिर भरले तुझ भक्तांच्या या मनात. तुझ्यासाठी सारे गोळा याची देही याची डोळा, तुझ्यासाठी सारे गोळा याची देही याची डोळा, तुझ्या नामाचा गजर घुमला उंच अंबरी. आई झोलाई देवी येणारे आज आपल्या घरी, आई झोलाई देवी येणारे आज आपल्या घरी, आई झोलाई देवी येणारे आज आपल्या घरी. भाऊ तुझा तो वीरेश्वर वर्षान तुला भेटला, बहिणीला पाहून भाऊ बघा छान किती ग हसला. भाऊ तुझा तो वीरेश्वर वर्षान तुला भेटला, बहिणीला पाहून भाऊ बघा छान किती ग हसला. तरी कृपा शिरावरी तुझ्या या भक्तावरी, तरी कृपा शिरावरी तुझ्या या भक्तावरी, आशीर्वाद देऊनी आम्हा कृपा तू करी. आई झोलाई देवी येणारे आज आपल्या घरी, आई झोलाई देवी येणारे आज आपल्या घरी, आई झोलाई देवी येणारे आज आपल्या घरी. आई झोलायचं चांगलं.
चांगलं.